नमस्ते, मी रमेश मुकादम, ग्रामोदय विचार माध्यमातून आज एक गंभीर विषयाबद्दल बोलण्याचा प्रयत्न करणार आहे. 1 जुलै 2024 पासून नवीन तीन कायदे हे लागू होणार आहे आणि या कायद्याविषयी बोलण्याचा प्रयत्न करणार आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करून सबस्क्राईब करा. नरेंद्र मोदी आणि त्यांचं मंत्रिमंडळ यांनी गेल्या अधिवेशनामध्ये ओम बिर्ला यांनी संसदेमध्ये 149 विरोधी पक्षाच्या खासदारांना निलंबित करून चर्चेविना पारित झालेलं काही विधेयक, ते कायद्याविषयी कायद्यात बदल करणारे तीन विधेयक आणि ते विधेयक 1 जुलै 2024 पासून लागू करण्यात येणार आहे आणि सदरचे तीन विधेयक लागू करण्यात येऊ नये या संदर्भात देशातील सेवानिवृत्त IPS आणि IAS officers यांच्या संघटनेतील 120 IAS आणि ऑफिसर्स, IAS आणि IPS officers ज्यांनी देशाच्या प्रशासनामध्ये काम केलेलं आहे, त्यांनी सरकारला एक विनंती वजा केलेली आहे की 1 जुलै 2024 पासून जे काही कायदे लागू होणार आहेत नवीन, ते कायदे लागू करण्यात येऊ नयेत, त्यांना स्थगिती द्यावी, त्याच्यावर चर्चा करावी आणि हे कायदे अंमलात आणल्यानंतर भारतातील लोकशाही धोक्यात येणार आहे, सर्वसामान्य नागरिकांना याचा त्रास होणार आहे आणि स्थानिक सरकार असो किंवा केंद्र सरकार असो, लोकांच्या अधिकारावर गदा आणणार आहेत. ज्या आणीबाणीमध्ये कायदे लागू केले जातात ते कायदे 1 जुलै 2024 पासून सामान्य स्थिती असल्यापासून लागू होणार आहे. त्यामुळं लोकशाहीला कुठेतरी ते बाधा येणार आहे, सर्वसामान्य नागरिकांचे अधिकार हनन होणार आहे आणि आचार विचार आणि स्वातंत्र्यावर गदा येणार आहे. सरकार त्या कायद्याचा वापर करून जनतेला आतमध्ये टाकू शकते, जेलमध्ये टाकू शकते विना चौकशी आणि त्याचा फटका सर्वसामान्य नागरिकांना बसणार आहे. याच्यावर कायदेतज्ञ आव्हान देखील देतील, परंतु त्या देशामध्ये अराजकता स्थिती निर्माण होऊ शकते. आतापर्यंत अनेक खटले देशामध्ये प्रलंबित आहेत आणि बरेच लोक न्यायाच्या प्रतीक्षेत आहेत. अनेक लोक विना चौकशीमध्ये जेलमध्ये आहेत आणि गेल्या 10 वर्षामध्ये मोदी सरकारनं ज्या पद्धतीने कारभार केला, विरोधी पक्षाची तोडलं, विरोधी पक्षाच्या नेत्यांना जेलमध्ये टाकलं, ED, CD, CBIचा वापर केला आणि त्यामुळे लोक हैराण झालेले आहेत आणि त्यामुळे लोकांनी हंग असेंब्ली दिली. आणि असं असताना ते तीन कायदे लागू करण्याचा जर विचार 1 जुलैपासून होत असेल तर त्या कायद्यांना स्थगिती द्यावी म्हणून IAS, IPS officers यांनी विनंती केलेली आहे. बघूया आता मोदी सरकारच्या ज्या फॅसिस्ट पद्धतीला त्यांनी आव्हान केलेलं आहे, पण ज्यांनी साम दाम दंड भेदून ते कायदे तयार केलेले आहेत आणि ते लागू करण्याचा त्यांचा निर्णय झालेला आहे आणि त्या पद्धतीने ते सत्तेवर बसलेले आहेत. नितीश कुमार सारख्या समाजवाद्यांनी देखील त्यांना पाठिंबा दिलेला आहे. मग त्याच्याबद्दल त्यांच्यात काय परिवर्तन होईल हे बघण्यास्थिती आहे. याबद्दल आपलं म्हणणं काय आहे याबद्दल कमेंट्स करा आणि माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करून सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.